वांद्रे ते अंधेरी प्रवास केला आणि रिक्षा भाडं 90,000. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. पंजाबहून रोजगारासाठी मुंबईत आलेल्या एका तरुणाला वांद्रे ते अंधेरी हा रिक्षा प्रवास तब्बल 90,000 रुपयांना पडलाय.
कसं आहे माहिती आहे का, सध्या फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. कोण कशा पद्धतीनं फसवेल हे आता सांगताच येत नाही, कारण की मुंबईमध्ये अशाच पद्धतीने एक प्रकार घडलेला आहे आणि त्यामध्ये एका रिक्षा प्रवाशाला थेट 90,000 रुपयाला चुना लागलेला आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. मग या आर्थिक राजधानीमध्ये रोजगारासाठी, कामासाठी देशभरातून जगभरातून अनेक लोक मुंबईमध्ये येत असतात. त्याच पद्धतीनं मुंबईमधल्या वांद्र्यामध्ये एक पंजाबहून अमूल्य शर्मा नावाचा तरुण आलेला होता आणि तो एका कामाच्या शोधामध्ये निघालेला होता. मग कामाच्या शोधामध्ये पहाटे लवकर निघाल्यामुळं त्याला रिक्षाची गरज पडली आणि तो रिक्षामध्ये बसला आणि रिक्षामध्ये बसून वांद्रे ते अंधेरी असा प्रवास त्यानं केला. पण मात्र सकाळी सकाळी तो गडबडीमध्ये चष्मा घ्यायचा विसरला आणि चष्मा घ्यायचा विसरल्यामुळं त्याला सगळं काही अंधुक दिसू लागलं. मग तो रिक्षाने प्रवास करत होता, वांद्र्याहून अंधेरीला पोहोचला आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यानं रिक्षावाल्याला विचारलं, तुमचे नेमके किती पैसे झालेत? तेव्हा रिक्षावाल्यानं जेवढे पैसे झालेत तेवढे पैसे त्या अमूल्य शर्मा नावाच्या तरुणाला सांगितले. मग तो म्हणे, माझ्याकडे काही कॅश पैसे नाहीत, माझ्या मोबाईलमध्ये आहेत आणि मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करतो, तुमचा UPI ID द्या, नाहीतर मग तुमचा मोबाईल नंबर सांगा. मग त्या रिक्षा चालकानं त्याचा मोबाईल नंबर सांगितला, त्याला QR code दिला आणि या व्यक्तीनं त्याला पेमेंट द्यायचं ठरवलं. पण मात्र आधी चष्मा नसल्यामुळं आणि अंधुक दिसत असल्यामुळं आपल्याकडून जास्त रक्कम जाईल किंवा कमी रक्कम जाईल म्हणून त्या अमूल्य शर्मा नावाच्या तरुणानं मोबाईल त्या रिक्षा चालकाच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, तुमचं जेवढं काय भाडं झालं आहे तेवढं भाडं तुम्ही तुमच्या मनाने टाका आणि तुमचं भाडं घेऊन टाका. मग यानं पासवर्ड टाकला, सगळं काही केलं आणि तेवढं भाडं त्याला देऊन टाकलं. पण मात्र जेव्हा ह्या कामाहून वापस आला, चष्मा लावला, तेव्हा त्याला समजलं की रिक्षावाल्यानं त्याला 90,000 रुपयाला चुना लावलेला आहे आणि त्याच्या अकाउंटमधून 90,000 रुपये काढून घेतलेले आहेत. जेव्हा त्याची फसवणूक झाली हे त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की अशा अशा पद्धतीने मी रिक्षा चालकासोबत गेलो होतो, रिक्षामध्ये बसलो होतो, माझी 90,000 रुपयाची लूट झाली आहे असं सांगितलं. आता या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत आणि त्या रिक्षा चालकाचा शोध घेत आहेत. पण मात्र आपण ज्या पद्धतीनं पाहिलं, ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं, त्यामध्ये वांद्रे ते अंधेरी हे जे काही अंतर आहे, जे आपण गुगल मॅपवर बघितलेलं आहे, ते 10 ते 12 किलोमीटर अंतरचं आहे. पण मात्र हे जे काही अंतर आहे ते मात्र नेमकं या संपूर्ण गोष्टी घटनेमध्ये सांगितलेलं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या तरुणाची फसवणूक झाली आहे त्यामुळं सगळीकडं एकच चर्चा सुरू आहे. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय अशाच पद्धतीच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडत आहे. कोणी कशाचं कोणी कशाच्या माध्यमातून फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. तुमच्यासोबत सुद्धा अशा पद्धतीनं घडलेलं आहे का? रिक्षावाल्यानं न सांगता जास्त भाडं घेतलेलं आहे का? किंवा इतर कोणी अशा पद्धतीनं तुमच्याकडून जास्त पैसे घेतलेले आहेत का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.